दहावी बारावी परीक्षा सामूहिक कॉपी करण्याचे प्रकार ज्या केंद्रावर उघडकीस येतील त्या केंद्राची मान्यता कायमस्वरूपी रद्द केली जावी. तसंच जे शिक्षक आणि कर्मचारी कॉपी करण्यासाठी मदत करतील त्यांना बडतर्फ करा, असे आदेश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज दिले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली आज राज्य मंत्रिमंडळाची बैठक झाली. या बैठकीत मुख्यमंत्री फडणवीस यांनी राज्यातील सर्व जिल्हाधिकारी, पोलीस अधिकारी यांच्याशी परीक्षेच्या तयारीबाबत आणि कार्यवाही करण्याबाबत संवाद साधला. यावेळी त्यांनी हे आदेश दिलेत. यावेळी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि मंत्री उपस्थित होते. इयत्ता 12वीची परीक्षा आजपासून 18 मार्च पर्यंत कालावधीमध्ये 3373 परीक्षा केंद्रांवर होणार आहे. दहावीची परीक्षा 21 फेब्रुवारी ते 17 मार्च या कालावधीमध्ये 5130 परीक्षा केंद्रांवर होणार आहे. यासाठी सर्व तयारी पूर्ण केली असल्याची माहिती शिक्षण विभागाकडून देण्यात आली आहे. कॉपीमुक्त परीक्षेची अंमलबजावणी. यावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी परीक्षा केंद्र परिसरात भारतीय नागरिक सुरक्षा संहिता कलम 163ची कडक अंमलबजावणी करण्यात यावी. परीक्षा केंद्रावर आणि 100 मीटर परिसरात अनधिकृत व्यक्तींना पूर्णतः प्रतिबंध करण्यात यावा. परीक्षा केंद्रात प्रवेश देताना विद्यार्थी कोणत्याही प्रकारचे कॉपी करण्याचं साहित्य जवळ बाळगणार नाही याची खबरदारी घ्यावी. भरारी पथकाद्वारे कॉपीमुक्त परीक्षेची प्रभावी अंमलबजावणी अपेक्षित आहे, अशा सूचना दिल्या. विशेष बैठ्या पथकांची नियुक्ती होणार. सर्व परीक्षा केंद्रांवर जिल्हाधिकाऱ्यांमार्फत विशेष बैठ्या पथकांची नियुक्ती करण्यात यावी. बैठ्या पथकानं परीक्षा सुरू होण्यापूर्वी 1 तास परीक्षा केंद्रावर पोहोचावं आणि परीक्षा संपल्यानंतर उत्तरपत्रिका कस्टोडियनकडे जमा करेपर्यंत नियंत्रण ठेवावं. संवेदनशील केंद्रांवर कार्यक्षम आणि वरिष्ठ अधिकाऱ्यांची बैठ्या पथकात नेमणूक करावी, असंही त्यांनी सांगितलं. संवेदनशील केंद्रांवर ड्रोनची नजर. संवेदनशील परीक्षा केंद्रांवर ड्रोन कॅमेराद्वारे आणि व्हिडिओ कॅमेराद्वारे पूर्ण वेळ निगराणी करावी. सर्व तालुक्यातील परीक्षा केंद्रांवर पुरेसा बंदोबस्त, बैठी पथकं, ड्रोन आणि व्हिडिओ कॅमेरे कार्यरत असावे. यावर निगराणी ठेवण्याकरिता जिल्हाधिकाऱ्यांनी प्रत्येक तालुक्याकरिता एक विभाग प्रमुख, उपजिल्हाधिकारी यांची नियुक्ती करावी, अशा सूचना दिल्या. कॉपीमुक्त परीक्षेची जबाबदारी. परीक्षा कॉपीमुक्त वातावरणात पार पाडणं ही जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक आणि मुख्य कार्यकारी अधिकारी यांची संयुक्त जबाबदारी राहील. शहरी भागात पोलीस आयुक्त आणि महानगरपालिका आयुक्त यांची जबाबदारी राहील, त्यानुसार कामकाज करावे, अशा सूचना दिल्या आहेत. इंग्रजी भाषा, गणित आणि विज्ञान विषयांच्या परीक्षेदिवशी जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक आणि मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी संवेदनशील केंद्रांना स्वतः भेटी द्याव्यात, असंही त्यांनी सांगितलंय.
यूट्यूबवर सुद्धा Raigad Times सर्च करा आणि पहा रायगडच्या कानाकोपऱ्यातील प्रत्येक बित्तम बातमी.
आणि हो, लगेचच सबस्क्राईब बटनवर क्लिक करायला विसरू नका.
Raigad Times, आपला आवाज.
आपलं चॅनल.